हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण उन्हाळी वाळवण करताना येणाऱ्या अडचणींवर काही घरगुती उपाय तसेच काम सोपे होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे उडदाचे पापड बनवताना पीठ मळताना त्यामध्ये एक टीस्पून मेथी बियांची पूड टाका, त्यामुळे उडदाचे पापड कालांतराने कीड लागत नाही. दोन, सांडगे म्हणजेच वडे बनवताना चवदार होण्यासाठी आवडीनुसार हळद, मीठ, मिरची, हिंग, लसूण, जिरे, कोथिंबीर बारीक चिरून टाकाच, परंतु त्याचबरोबर कांदा पात पण बारीक चिरून टाका, त्यामुळे सांडगे चवीला अप्रतिम लागतात. तीन, तसेच सांडगे बनवताना ताटाला किंवा ज्या कागदावरती बनवणार आहात त्याला चिटकू नये म्हणून थोडासा तेलाचा हात फिरवा, त्यामुळे सुकल्यानंतर सांडगे पटकन निघतात. चार, तांदळाच्या पापड्या बनवताना गरम पीठ मळताना हात भाजत असेल तर ते पीठ एखाद्या कॅरी बॅगमध्ये भरा आणि वरून एखादा कॉटनचा नॅपकिन ठेवून पीठ मळा, त्यामुळे पीठ एकसारखे मळले जाईल आणि हातही भाजणार नाही. पाच, पापड्या बनवण्यासाठी लाटायच्या नसेल किंवा मशीनचा वापर करायचा नसेल तर दोन कॅरी बॅगच्या मध्ये पिठाची गोळी ठेवून वाटीने दाबून पापड्या बनवू शकता. सहा, गव्हाची कुरडई घरच्या घरी बनवणार असाल तर गहू भिजून दळून आणल्यानंतर लगेचच पाणी टाकून कोंडा पिळायला घ्या. लगेच पिळायला नाही तर त्यामध्ये फेस तयार व्हायला सुरुवात होते. सात, कोणताही पदार्थ कागदावर किंवा कापडावर बनवल्यानंतर सुकल्यावरती तो जास्त कडक होऊन चिटकत असेल तर त्यावरती थोडंसं पाणी शिंपडा, त्यामुळे पटकन निघतात. आणि कुरडई कापडावर बनवली असेल आणि ती जर चिटकली असेल तर कुरडईला कापडाच्या खालच्या बाजूने पाणी लावा, त्यामुळे कुरडई एकसारखी निघेल आणि बिलकुलही तुटणार नाही. आठ, उडदाचे पापड लाटताना एक एक गोळी बनवत बसण्यापेक्षा किंवा सुरीने कट करण्यापेक्षा दोऱ्याच्या साहाय्याने पटपट कट करता येतात. तर त्या कशा कट करायचं त्याचा देखील ऑलरेडी सेपरेट व्हिडिओ अपलोड आहे, तो देखील पाहायला बिलकुल विसरू नका, लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. नऊ, मिरची पावडर किंवा मसाला बनवताना मिरच्याचे देठ घरच्या घरी काढणार असाल तर मिरची कडक उन्हामध्ये वाळवावी, नंतर देठ काढावे, पटपट तुटतात. दहा, सुक्या मिरच्यांची देठ खुडताना हाताची जळजळ होत असेल तर हाताला बाजरीचे पीठ व चिंच ओली करून हात चोळावे, हाताची जळजळ काही वेळातच कमी होते. अकरा, उडदाचे पापड बनवताना तुम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला वापरा, परंतु मसाला पाण्यात न टाकता कोरडाच पिठामध्ये मिक्स करा, त्यामुळे पापड लाल पडत नाही. कारण की पाण्यात मिक्स केला किंवा ते उकळून जर घेतलं तर तो मसाला पाण्यामध्ये उकळून निघतो आणि मसाल्याचा रंग पाण्यात उतरतो आणि पापड लाल पडतात आणि आपल्याला वाटतं पापड का लाल पडले. बारा, बटाट्याचे वेफर्स किंवा किस करायचं असेल तर बटाटा किसताना ताटात पाणी आणि मीठ टाकून घ्या, त्यातच किसा म्हणजे बटाटे लाल किंवा काळे पडत नाही. तेरा, साबुदाणा पापडी बनवताना साबुदाणा बारीक पीठ हवे असेल तर साबुदाणा थोडासा भाजून घ्या, त्यामुळे दळताना एकदम बारीक पीठ तयार होते. चौदा, कोणतीही चकली बनवताना चकलीचा सोऱ्या किंवा साचा नसेल तर एखादा त्रिकोणी किंवा चौकोनी कॅरी बॅग किंवा पायपिंग बॅगमध्ये बनवलेले मिश्रण टाकून एका साईडने कट करून चकली बनवू शकता. पंधरा, तांदळाच्या पापड्या बनवताना आपल्याकडून काही कमी जास्त झाले असेल तर बनवलेली पापडीला चिरा पडतात. अशा वेळेस उरलेले पीठ पुन्हा एक एकदा पाण्याच्या वाफेवरती शिजवून घ्या. पापड्या बिलकुलही चिरा पडत नाही. आपण वरून पाणी टाकलं किंवा पुन्हा एकदा शिजवलं तर ते एकजीव होत नाही. सोळा, उन्हाळ्यात हिरव्या मिरच्या खूप महाग होतात आणि चवेलाही तिखटपणा कमी होतो. अशा वेळेस आपण हिरवी मिरची स्वस्त असतानाच बारीक चिरून उन्हामध्ये वाळवून मिक्सरला पावडर बनवून ठेवली तर आपल्याला झटपट हिरवी मिरची कशातही वापरता येऊ शकते. तर ती कशी बनवायचं त्याचा देखील ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, पाहायला बिलकुल विसरू नका. आणि ह्या सर्व टिप्समधील सगळ्यात जास्त टिप्स तुम्हाला कोणती आवडली ते देखील कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.